मतदार याद्यांमधल्या घोळावरून विरोधकांनी रान पेटवलं. विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेत निवडणूक आयोगाला जाब विचारला. आता विरोधकांनी समोर आणलेल्या सगळ्या मुद्द्यांवरती अखेर निवडणूक आयोगानं ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमधले जे घोळ आहेत ते दुरुस्त करण्याचे आदेश दिले. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला हे आदेश दिलेत. त्यामुळे जो घोळात घोळ सुरू आहे तो दूर होईल का निवडणुकीच्या आधी, हाच सवाल आहे. विरोधकांचे आरोप, निवडणूक आयोगाला जाग. मतदार यादीतील घोळाची होणार चौकशी. निवडणूक आयुक्तांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. राज्यातील प्रमुख विरोधी पक्षांनी राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेऊन मतदार याद्यातल्या घोळावर सवाल उपस्थित केले. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना मतदार यादीतले घोळ समोर आले, त्यामुळे विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. विरोधकांच्या या आक्रमक पवित्र्यानंतर राज्य निवडणूक आयुक्तांनी मतदार यादीतील घोळ दुरुस्त करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत.
चांगली गोष्ट आहे ना, क्रॉस चेकिंग झालं पाहिजे. जिथे जिथे दुबार नावं असतील ते डिलीट करण्याचं काम किंवा आजूबाजूच्या वॉर्डमधले नावं जे आहेत काही ठिकाणी, जास्त ठिकाणी नाही, काही ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत तर ते पुन्हा त्या बाजूच्या वॉर्डमध्ये टाकण्याचं काम. मला वाटतं ही एक्सरसाइज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाइज आहे आणि ती नेहमी प्रत्येक इलेक्शनमध्ये होत असते.
निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिली असेल तर ते स्वागतार्ह आहे. एकदा दूध का दूध पाणी का पाणी होणं आवश्यकच आहे. खोटं नॅरेटिव्ह सेट करत जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होण्यापेक्षा वस्तुस्थिती काय ते स्वायत्त असलेल्या निवडणूक आयोगाने स्पष्ट करावं. प्रदेश राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून माझी स्वतःची पण मागणी आहे.
ते समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत.
याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला?
विरोधकांनी निवडणूक आयुक्तांसमोर काही मुद्दे उपस्थित केले होते. यात मतदारांची नावं वगळणं, एका घरात 200हून अधिक मतदारांची नोंद करणं, मतदारांचं वय, एकाच मतदाराची अनेक ठिकाणी नोंद, मतदान कार्डवर मतदारांचा फोटो नसणं, या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोग खडबडून जागं झालंय.
आता चौकशी आम्हाला आमचे आक्षेप, आता त्यांनी एक दोन आक्षेपांचं घेतलं, त्या ठिकाणी उदाहरण घेतलं की एका घरामध्ये 800 आहेत. आम्हाला जे जे काही आक्षेप आहेत बूथनिहाय ते मांडण्याची संधी तर दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये हजारो आक्षेप निघतील, मग त्याचं त्या ठिकाणी निरसन कोण करणार, त्या शंकांचं निरसन कोण करणार? आणि त्या निरसन झाल्यानंतर तीच यादी जी काही त्या ठिकाणी बदल झालेली तीच यादी वापरात येईल ह्याचं आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला. हा मूलभूत मुद्दा आहे. 1 जुलै 2025 ची यादी अशा तऱ्हेचे घोळांच्या शिवाय अत्यंत शुद्ध आहे याचं आश्वासन हे निवडणूक आयोग देऊ शकतं का?
काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी मतदार याद्यांमध्ये गडबड झाल्याचा आरोप केला. या पार्श्वभूमीवर राज्यातल्या विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमधील अनियमिततेवर बोट ठेवलंय. आता निवडणूक आयोग याद्यांमधला घोळ दूर कसा करणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, News18 Lokmat.